शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण करणार आहे. त्याचप्रमाणे आता मी ती जागा मोजली आहे तीस बाय पन्नास, किती जागा आहे आपली? चाळीस बाय चाळीस बाय पन्नास म्हणजे दोन हजार स्क्वेअर फीटचा सभा मंडप इथे अवश्य होणार. आणि आपण ज्याप्रमाणे मला इथे आज या मीटिंगमध्ये बोलावलेलं आहे, मी आता सांगतो, प्रभू राम समोर बसलेले आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि मी आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघामध्ये प्रदेशचा अध्यक्ष महाराष्ट्राचा, त्याचप्रमाणे B J P N G O आघाडी गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांची जी एन जी ओ आघाडी त्यामध्ये मी कार्य कार्यकर्ता आहे. आणि आता सर्वांना माझी एक विनंती आहे का आपण आज जो इथे ज्याप्रमाणे आपण जमा झालेले आहे आणि महाराजांच्या कीर्तनाचा आपण लाभ घेत आहे, असं जिथे चांगली गर्दी वाढली पाहिजे आणि आपल्या सहकार्यानं जे इथं काम होणार आहे ते कोणी करू शकत नाही. म्हणते एक भाषा रा गाव करे राव नाही करे, आहे की नाही?
हो.
तर माझा शब्द मी इथं तुम्हाला दिलेला आहे, आपलं हे काम शंभर टक्के पूर्ण होणार आणि मी जे जे कामं आता मला हाती घेतलेले आहे ते कामं पूर्ण झा-, पूर्ण झाले होऊन गेलेले आहे आणि पुढे मी करायचा प्रयत्न करणार. नमस्कार.
मी रवींद्र अहिरकर, आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघ पूर्व नागपूर उपाध्यक्ष.
जवळ
धन्यवाद. गुरुजींनी सर्व काही सविस्तर सांगितलेलंच आहे.
जवळ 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 घ्या जवळ.
हॅलो हॅलो.